नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत- येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळी मी अ, सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर याची अपडेट दिली होती. त्याच्यानंतर मला अ, मथुरची अपडेट दे अशा खूप कमेंट आल्या. तर मग मित्रांनो, आजची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज mathur उंबरवेडे बिंजोड येथे दाखल झाला आहे. मथुरसोबत अ, राहुलभाई पाटील यांचा अर्जुनसुद्धा मित्रांनो दाखल झाला आहे. तर मित्रांनो, आज मथुरची शर्यत होणार आहे बिंजोडची की फेरा होणार आहे याच्याबद्दल काहीच अपडेट नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे उंबरवेडेचं मैदान लाईव्ह बघायचं असेल तर बी के स्पोर्टवरती जाऊन हे मैदान तुम्ही लाईव्ह बघू शकता. मित्रांनो, या मैदान अ, या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे उंबरवेडे बिंजोडचं. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोड्या वेळात अपडेट आली तर मी व्हिडिओमार्फत नक्की सांगेल की mathur आज पळणार आहे की मथुरचा फक्त फेरा आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बी के स्पो बी के स्पोर्टवरती या चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही बघू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. धन्यवाद.